चातुर्मास सुरू आहे, व्रतवैकल्याचे दिवस सुरू आहेत आणि लोकांची मागणी असते की उपवासाचे पदार्थ दाखवा, काही नाश्त्याचे पदार्थ दाखवा. मग आपण आज आपल्या किचनमध्ये रा रताळ्याचा कीस करणार आहोत. तो उपवासालाही चालतो, नाश्त्यालाही चालतो, कशालाही चालतो. असा आपण आज रताळ्याचा कीस करणार आहोत. त्याच्यासाठी मी रताळी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी ती सोलून किसून घेणार आहे. आणि त्याच्यासाठी साहित्य म्हणजे असं साजूक तूप घेतलं आहे, शेंगदाणा कूट आहे, खोबरं आहे, मीठ, जिरं आणि साखर आणि कोथिंबीर. हा कोणाला चालेल त्याने घालावी, नाही चालेल त्याने नाही घालावी. एवढं आपलं साहित्य आहे. आता आपण आधी प्रथम काय करणार आहोत तर ही रताळी छानपैकी अशी सोलून किसून घेणार आहे आणि मग आपण पुढची कृती बघूया. रताळी ही जमिनीत असतात, त्याच्यामुळे ती थोडंसं त्याला माती बिती असते, त्याच्यामुळे ती स्वच्छ धुवून वगैरे अशी घ्यावी लागतात. तशी मी आता ती घेते. साल राहिलं थोडं तरीही चालतं, सालासकट घेतलं तरीही चालतं, पण मी थोडं जरा थोडंसं तरी साल काढून घेते आणि किसून घेते आणि मग आपण पुढची कृती बघूया. आता मी किसणार आहे. हा किस खायला खूप छान चवीचा लागतो, एकदम मस्त, आणि म्हणजे कोणालाही चालतो. डायबिटीसवाल्यांना जरा चालत नाही, पण थोडाफार खायला चालतो. चवीलाही छान लागतो, करायला सोपा आहे, एकदम झटकन होणारा, अगदी एका वाफेवर म्हणतात तसं तो शिजणारा असा किस आहे. तर आपण आता ही सोलून घेते, किसून घेते. तर तुम्हाला मी किसून दाखवते हे रताळं. लगेचच करायचं आहे, त्याच्यामुळे काय पाण्यात टाकायची जरूर नाही, नाही तर पाण्यात टाकलं तरी चालतो, पण मी लगेचच फोडणीला टाकणार आहे. असा छान किस आपण करून घेतला आहे. तर मी कढईत तूप गरम होत ठेवणार आहे. तर हे मी दोन चमचे तूप घालणार आहे. साजूक तूप घेतलेलं आहे आपण. तर मगाशी मी तुम्हाला मिरची दाखवायला विसरले होते, ओली मिरची. ती आता ओली मिरची घेतली. तर आपलं तूप गरम झालं आहे का आपण बघूया. तूप आपलं छान गरम झालेलं आहे. त्याच्यात हे मी चमचाभर जिरं घातलं आहे. जिऱ्याचा एक खमंगपणा सुंदर येतो. तुपाची गोष्ट आणि उपासाची गोष्ट म्हटली पदार्थ की त्याला जिऱ्याची फोडणी खमंग पाहिजे. त्यावर आता आपण मिरच्या घालणार आहोत.
मिरच्या अशा चांगल्या परतून घ्यायच्या, कच्चं ठेवायच्या नाही. कच्ची राहिली तर मिरची जास्त तिखट लागते, त्याच्यामुळे परतून घेतली की व्यवस्थित ती वासही आपला खमंग येतो. आधी जिऱ्याचा वास खमंगच येतो. अशी चांगली जरा थोडी पांढरी होईपर्यंत अशी तळून घ्यायची मिरची. तर त्यावर आपण रताळ्याचा किस टाकणार आहे. एकदम सोपी कृती आहे, साधी सोपी आणि झटकन होणारी. अगदी कोण आलं, रताळी घरात असली तर इकडे चहा होईपर्यंत इकडे हा प-, पदार्थ होऊ शकतो, इतकं झटकन होणार आहे. तर हे पण चांगलं परतून घेणार आहोत. आता वर झाकण ठेवणार आहोत. हे बघा, आपला हा किस बऱ्यापैकी ट्रान्सपरंट होत आलाय, त्याला वेळ लागत नाही. आता आपण त्यामध्ये चवीप्रमाणे जरी रताळं गोड असलं तरी साखर हवी. तिखट पदार्थ म्हटला की त्याच्यात ची-, चवीसाठी साखर. आवड असेल त्याच्यात आपण लिंबू रस पण टाकू शकतो, पण मी काय लिंबू रस टाकणार नाही. आमचूर पावडर सुद्धा चालेल. मीठ चवीप्रमाणे. आता आपण वर दाण्याचं कूट घालणार आहोत. दाण्याचं कूट आवडीप्रमाणे घालायचं, ज्यांना जास्त हवं असेल त्यांनी जास्त, कमी हवं असेल त्यांनी कमी. खोबरं जास्त घालायचं, मग दाण्याचं कूट जर कमी हवं असेल तर खोबरं जास्त घालायचं. आणि हे आता मी खोबरं घालणार आहे. आता आपण हे चांगलं परतून घेणार आहोत. किती झटकन होत होणारी कृती आहे बघा, काहीही वेळ नाही, काय नाही, दोन मिनिटात. एका बाजूला चहा होईपर्यंत एका बाजूला ही रेसिपी होऊ शकते. रताळ्याचे बरेच प्रकार होतात. रताळ्याची पुरणपोळी होते, रताळ्याचा शिरा होतो. आता मी ते एक एक तुम्हाला दाखवणार आहे. रताळ्याची पातळ भाजी, सुकी भाजी, खूप प्रकार करता येतात. मी तुम्हाला ते दाखवणार आहे, एक एक पण ठेवणार आहे.
आपला हा छानपैकी किस बघा, वाफ आली आणि मस्त ट्रान्सपरंट असा आपला किस तयार झालेला आहे. किती झटकन झाली आहे रेसिपी बघा. कमी साहित्यात सुंदर आपला किस तयार झाला. तर आपण हा सर्विंग बाउलमध्ये काढूया. कोथिंबीर आपण वर घालूया, थोडी आत टाकूया. कोथिंबीर जे खाणार असेल त्याने नाही त्याने स्किप करावी. असा तो थोडा लागला तळा रंग घालवणार गॅस. आपली रताळ्याच्या किसाची रेसिपी झटपट, एकदम झटकन होणारी आणि खायला सुंदर अशी रेसिपी तयार आहे. आता ही मी रेसिपी कशी केली, हा किस मी कसा केला, रताळीची सोलली किसली, कसं कसं काय केलं ते तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.